नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. Aakar Foundation च्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि मी जयश्री मोहिते. आज समाज कल्याण अध्ययन गट ब याचा जो पेपर झाला 18 ऑगस्टला, त्याच्यामध्ये जे चालू घडामोडीचे प्रश्न आले होते त्यांची एक संभाव्य उत्तरं आपण या ठिकाणी बघणार आहोत. काल आपण मराठी विषयासंदर्भातला अभ्यास केला आणि आज चालू घडामोडींची जी एक मालिका आहे किंवा आपण त्याला म्हणता येईल की या प्रश्नांची उत्तरं आपण आत्ता का घेतोय, तर ती उत्तरं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही उत्तरं शोधली असाल, पण आपले बाकीचे विद्यार्थी जे गट अ चा सुद्धा अभ्यास करतायत आणि गट ब ची परीक्षा देणारे सुद्धा काही विद्यार्थी आहेत ज्यांनी गट अ चा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांना एक अंदाज यावा, त्यांना एक माहिती मिळावी कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात आणि कशा प्रकारे प्रश्न आता विचारले जाऊ शकतात, त्यासाठी आपण थोडंसं विश्लेषणात्मक ही जी सिरीज आहे ती सुरू केलेली आहे. Okay, yes, very good evening Vishal. चला, चालू घडामोडी अपेक्षित संभाव्य उत्तर, 10 प्रश्न आलेले आहेत चालू घडामोडींचे. समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोन्हींचा जो पेपर झाला त्यामध्ये, ठीक आहे. या संदर्भात काल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कालच्या मराठीच्या पेपर जो विश्लेषण घेतला आपण त्यामध्ये कुठल्या विषयाला किती मार्क्स त्या ठिकाणी किंवा किती प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भात. कट ऑफ लगेच नाही सांगता येणार आपल्याला, एक आन्सर कीची वाट आपण बघतो आहे. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे, जून 2023 मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभेच्या 78व्या सत्राच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? Abdullah Shahid, Dennis Francis, Csaba Korosi आणि वोल्कॅन बॉस्किर असा प्रश्न आहे. जी 78वी संयुक्त राष्ट्र संघटनेची आमसभा, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनची जी आमसभा आहे त्याचे अध्यक्षपद कोण आहे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर त्याचं उत्तर सरळ सरळ आहे. आणि आपल्या ज्या चालू घडामोडींचे सेशन आपण 2023 चे, तुम्हाला मी वारंवार सांगितलं होतं की मागच्या वर्षभरातले चालू घडामोडींचे सेशन जरूर बघा वर्षभरातले, कारण ही परीक्षा आपली एक्सटेंड होत गेली किंवा डेट याची खूप लेट आली, त्यामुळे 2023 चे जे चालू घडामोडी आहेत त्यावर जास्त भर दिलेला आहे. जवळपास 7 ते 8 प्रश्न 2023च्या चालू घडामोडींवर विचारले आहे आणि आत्ताच्या 2 ते 3 प्रश्न 2024च्या चालू घडामोडींवर. ठीक आहे, सो MPSC चा सुद्धा अभ्यास करत असताना तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अजून एकदा सांगते की जे विद्यार्थी MPSC ची सुद्धा तयारी करतायत आपले Aakar Foundation चे, तर त्यांनी जे मागच्या वर्षीचे चालू घडामोडींचे अगदी डिटेल सेशन युट्यूबला आहे, मी स्वतः ते घेतलेले आहेत चालू घडामोडींचे सेशन वर्षभराचे, त्यातला एकाही दिवसाच्या या ज्या महत्वाच्या चालू घडामोडी आहेत त्यातले प्रश्न आहेत, त्याचे संदर्भ आहे, हे सुटलेले नाही. आणि त्याच बरोबर जर इथं फक्त संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभा, तर संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजे काय, त्याची स्थापना असेल, त्याचे सदस्य देश असतील, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डिटेल विश्लेषण घेतलेलं आहे. सो तुम्ही जर तुम्हाला स्लो होत असेल तर थोडं स्पीड तुमची सेटिंग करून ते व्हिडिओ बघा, पण नक्की बघा, ग्रुप अ च्या परीक्षेमध्ये ते तुम्हाला नक्की कामात येणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर अजून या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे या ठिकाणी, की जशी गट ब साठी आपण संभाव्य प्रश्नांची एक सिरीज सुरू केली होती, तशीच गट अ साठी आपण लवकरच सुरू करतो आहे, लवकरच म्हणजे पुढच्याच आठवड्यापासून. त्यामुळे ती सुद्धा तुम्हाला कामात येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक सोबत कनेक्टेड राहायचं आहे. ठीक आहे, तर जून 2023 मधला ही घटना आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या आमसभेच्या 78व्या सत्राच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे डेनिस फ्रान्सिस यांची. ठीक आहे, हा आन्सर की येईल त्यानुसार मग आपल्याला एक कट ऑफ, कारण काही प्रश्न कॅन्सल होत आहेत. जसं आपण काल एक मराठीचा प्रश्न बघितला, जो शेवटचा प्रश्न होता तो कॅन्सल होण्याचे चान्सेस आहेत. तसेच बाकीच्या विषयांसंदर्भात सुद्धा काही प्रश्नांच्या बाबतीत आपल्याला थोडासा एक संदिग्धता आहे, त्यामुळे आन्सर कीची आपण वाट बघतोय. आन्सर की एकदा आली की आपण मग त्यानुसार कट ऑफ जो एक एक्सपेक्टेड कट ऑफ असेल त्यावर आपण बोलू. ओके, त्याचा आपण एक स्वतंत्र सेशन घेऊ. पुढचा प्रश्न बघू. भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण चालू केलं? केरळ, गोवा, महाराष्ट्र की हिमाचल प्रदेश? तर याचं उत्तर सगळ्यात सोपं उत्तर आहे किंवा खूप सोपं उत्तर आहे, महाराष्ट्राने हरित हायड्रोजन जे ग्रीन हायड्रोजन धोरण जे आहे ते महाराष्ट्र राज्याने सर्वप्रथम चालू केलेलं आहे. या संदर्भात सुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेच्या हेपॅटायटिस सी संदर्भात गोल्ड टियर ज्याला म्हणू शकतो आपण, याचा दर्जा प्राप्त करणारा पहिला देश कोणता? इराण, इराक, इजिप्त की सिरिया? हेपॅटायटिस बी असेल, hepatitis C, yes Maharashtra, hepatitis B असेल, हेपॅटायटिस सी असेल, तर हे जे आजार आहेत तर याच्या निर्मूलनासाठी आपण मध्ये बघितलं होतं पोलिओ निर्मूलनासाठी किंवा बऱ्याच आजारांच्या निर्मूलनासाठी देश पुढाकार घेतात आणि त्याच्याच संदर्भातला हा प्रश्न आहे. तर हेपॅटायटिस सीचं जे निर्मूलन आहे ते अगदी तो समूळ नष्ट करण्यासाठी एक देश आहे ज्याचं कार्य सुरू आहे आणि अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे, आणि त्याच देशाला हा जो गोल्ड टायर हा जो दर्जा आहे तो प्राप्त झालेला आहे आणि असा देश जो आहे तो आहे इजिप्त. ठीक आहे, इजिप्त.
नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान या उपक्रमाचा सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड केली? अमिताभ बच्चन, नाना पाटेकर, पोपटराव पवार की सचिन तेंडुलकर? जे स्वच्छ मुख अभियान जे आहे, ज्याला आपल्याला म्हणता येईल स्माइल अँबॅसेडर ज्याला म्हणता येईल, असा या अभियानाचा जो सदिच्छा दूत म्हणून आहे, ज्या एका व्यक्तीची, ज्या एका व्यक्तिमत्वाची निवड झालेली आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे सचिन तेंडुलकर. येस, 4, सचिन तेंडुलकर. नंतरचा प्रश्न आहे, मे 2023 मध्ये, बघा मेचेच प्रश्न आहेत, सॉरी 2023 चेच प्रश्न आहेत मोस्ट ऑफ. 2023 मध्ये आणि 2023च्या चालू घडामोडी अगदी डिटेल आपण घेतलेल्या आहेत. ओके, 2023 मध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तुम्हाला मे मधल्याच ज्या चालू घडामोडींचं विश्लेषण केलेलं आहे 2023च्या, ते तुम्ही डिरेक्टली बघितलं जाऊन युट्यूब चॅनलला तरी चालेल, सर्च केलं तरी चालेल, त्यामध्ये आपण या संदर्भात सुद्धा घेतलेलं आहे. तर 2023 मध्ये अखिल भारतीय नाट्य परिषद, या अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून मग जी नाट्य संमेलनं असतात ती आयोजित केली जातात, तर या परिषदेचे अध्यक्ष कोण आहे असं म्हटलेलं आहे. तर या परिषदेच्या अध्यक्षपदी प्रशांत दामले, ज्यांचं नाटक क्षेत्रात असेल किंवा कला क्षेत्रात आहे, जे भरपूर त्यांची अगदी महत्वाची कामगिरी आहे आणि त्यासाठी त्यांची जी निवड आहे ती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर प्रशांत दामले अध्यक्षपद त्यांना मिळालं. त्यानंतर 100वां जे नाट्य संमेलन झालं सांगलीमध्ये, ज्याचे अध्यक्ष जब्बार पटेल हे होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. जुलै 2023, बघा परत एकदा जुलै 2023 मध्ये आयोजित भारत आणि मंगोलिया देशाच्या द्विराष्ट्रीय संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय होते? दोन राष्ट्र एकत्र लष्करी सराव करतात, तर त्या सरावाचं नाव कोणत्या देशासोबत? तर मंगोलिया सोबत आपण जो युद्ध सराव केला होता त्याचं नाव काय होतं? नोमॅडिक एलिफंट 23, खंजर युद्ध सराव, डेझर्ट ईगल 223 आणि हँड इन हँड 23. तर आता यावरून आपल्याला पुन्हा एक गोष्ट लक्षात येते, हे 2023 चेच युद्ध सराव आहेत. ओके, पण जो भारत आणि मंगोलिया यांच्या दरम्यान झालाय त्याचं नाव काय आहे? ठीक आहे, सो पुणे येथे, हा, तर त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे नोमॅडिक एलिफंट 2023. त्यानंतर खंजर जो युद्ध सराव आहे या ठिकाणी दिलेला आहे तो भारत आणि किर्गिस्तान या दोन देशांमध्ये झालेला आहे. डेझर्ट ईगल हा जो युद्ध सराव आहे तो भारत आणि UAE यांच्यामध्ये झालेला आहे आणि हँड इन हँड हा जो युद्ध सराव आहे तो भारत आणि चायना यांच्या दरम्यान झालेला आहे. ओके, खंजर मंग, yes, Kyrgyzstan. Yes, very nice. Okay, पुढचा प्रश्न आहे, आरोग्य मैत्री ॲड क्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण पुन्हा डिसेंबर 2023 कुठं करण्यात आलेलं आहे? तर हे झालेलं आहे हरियाणा, गुरुग्राम या ठिकाणी. येस, गुरुग्राम. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. Nehru memorial museum and library सोसायटीचे बदललेले नवीन नाव काय? आता एवढ्यात आपण बघतोय की बऱ्याच ज्या जुन्या मेमरीज असतील, जुनी जे ठिकाणं असतील, जुन्या ज्या वास्तू असतील, त्यांची नावं आता बदलली जात आहेत. ओके, सो असंच एक Nehru memorial museum and library society हिचं नाव या सरकारच्या काळात बदललं गेलेलं आहे. तर ते काय आहे? 72 cube. Yes, Prime Minister Museum and Library Society, India Memorial Museum and Library Society, Bharat Memorial Museum and Library Society, Pandit Deendayal Memorial Museum and Library Society. ठीक आहे, तर थोडंसं ऑप्शन वाईज जर आपण गेलो तर इंडिया मेमोरियल म्युझियम आणि भारत मेमोरियल म्युझियम हे दोन आपल्याला सारखे सारखे दिसतात. कदाचित इथं कन्फ्युजन होऊ शकतं की दोन सारखे सारखे दिसतात, कदाचित यातलंच एक असेल, पण हे दोन्हीही या ठिकाणी नाहीयेत. ठीक आहे, पंडित दीनदयाल मेमोरियल म्युझियम हे सुद्धा नाहीये. Prime Minister Museum and Library Society, कारण पंडित नेहरू मेमोरियल म्युझियम अँड लायब्ररीमध्ये जे इतर सुद्धा आपले प्राईम मिनिस्टर्स आहेत त्यांच्या सुद्धा वस्तू या संग्रहालयामध्ये ठेवलेल्या आहेत, म्हणून एकाच कुठल्या तरी प्राईम मिनिस्टरचं नाव देण्याऐवजी आपण त्याला Prime Minister Memorial Museum and जे लायब्ररी सोसायटी आहे असं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे, खालील विधाने लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. धनंजय चंद्रचूड हे भारताचे 50वे सरन्यायाधीश आहे. हा प्रश्न 2022च्या राज्यसेवा परीक्षेमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. ओके, धनंजय चंद्रचूड हे भारताचे 50वे सरन्यायाधीश आहेत. यू यू ललित हे भारताचे 49वे सरन्यायाधीश होते. राज्यघटनेतील अनुच्छेद 125 नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे असं म्हटलंय. तर यापैकी कोणतं विधान योग्य आहे ते आपल्याला बघायचंय. बघा, धनंजय चंद्रचूड हे 50वे सरन्यायाधीश आहे, यांचे वडील सुद्धा सरन्यायाधीश होते. त्यानंतर यू यू ललित हे 49वे सरन्यायाधीश होते, हे विधान सुद्धा बरोबर आहे. राज्यघटनेतील अनुच्छेद 125 नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे, तर ती 124 नुसार करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे कलम आहे ते चुकीचं आहे. सो त्या ठिकाणी तिसरं जे ऑप्शन आहे येस ते चुकलेलं आहे. अ आणि ब बरोबर असणारा पर्याय जो आहे तो आहे 2 नंबरचा पर्याय. ठीक आहे, धनंजय चंद्रचूड यांच्या बाबतीत अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, Global Leader of the Year असा किताब सुद्धा धनंजय चंद्रचूड यांना मिळालेला आहे. ओके, आणि शेवटचा प्रश्न आहे चालू घडामोडींचा, पॅराक्वॅट या रसायनावर कोणत्या राज्याने बंदी घातलेली आहे? ओडिसा, पंजाब, हिमाचल प्रदेश की मणिपूर? ठीक आहे, पॅराक्वॅट हे जे रसायन आहे हे एक विषारी रसायन आहे जे पॉइझनस किंवा पॉइझन म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि त्यामुळे त्या रसायनावर एका राज्याने बंदी घातलेली आहे आणि ते राज्य आहे या ठिकाणी ओडिसा. ठीक आहे, तर पॅराक्वॅट, येस, ओडिसाने पॅराक्वॅट या रसायनावर कोणत्या राज्याने बंदी घातलेली आहे? तर ओडिसा या राज्याने. विद्यार्थी मित्रांनो, गट अ आणि गट ब या दोन्ही परीक्षांसाठी आपण बॅच आपल्याकडे झालेली आहे. गट ब ची परीक्षा झालेली आहे, पण गट अ ची परीक्षा अजून व्हायची आहे, त्याचा टाइम टेबल सुद्धा यायचा आहे. जे विद्यार्थी अजून अभ्यास करत असतील, अभ्यास कसा करायचा कन्फ्युज असतील, बॅच लावली नसेल, त्यांच्यासाठी अगदी माफक स्वरूपात हा रेकॉर्डेड कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. यासाठी तुम्ही Aakar Foundation सोबत या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी नंबर दिलेले आहेत त्यावर. ठीक आहे, राज्यसेवेची बॅच आहे, कंबाईनची आहे, त्यानंतर UPSC ची बॅच आहे, UPSC CSE. आणि अजून काही अडचणी असतील तर तुम्ही इथं जे नंबर्स आहेत त्यावर कॉल करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, मी त्याचे उत्तर देत असते तुम्हाला. ठीक आहे, मागच्या कालच्या चालू घडाच्या मराठीच्या सेशनमध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत, त्याचे सुद्धा मी प्रश्नांची उत्तर त्या ठिकाणी त्यांना देणार आहेत. Okay, hand in hand China, Khunjerab Quest, India and Mongolia. Yes, okay. काही प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर मग आपण थांबू या ठिकाणी. आणि गट अ साठी आपण संभाव्य प्रश्न आणि त्यांचं जे विश्लेषण आहे ते लवकरच सुरू करणार आहे. मला वाटतं की तुम्हाला आपण आता जी सिरीज घेतली गट ब साठी त्याचा नक्कीच फायदा झाला असेल. बरेच प्रश्न आपण घेतलेल्या प्रश्नांपैकी पडलेले आहेत. ओके, येस, ओके, ठीक आहे, थांबू आपण या ठिकाणी मग. Thank you so much.